नमस्कार, Max Maharashtra मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. शिरूर हवेली मतदारसंघातील लोकसभा मतदारसंघातील आपण काही नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की त्यांच्या मनातील नेमका खासदार कसा हवाय किंवा खासदारांनी या ठिकाणी या भागात काही विकास कामं केलीत का, तर त्यांच्याशी आपण थेट संवाद साधूयात की नेमका त्यांना त्यांच्या मनातील खासदार कसा हवाय. नमस्कार.
नमस्कार. अ, नक्कीच मला असं वाटतं की आदरणीय शिवाजीराव दादा adhalrao patil, कारण त्यांना हा प्रदीर्घ अनुभव बघता आपण तीन टर्म ते खासदार होते आणि मागच्या वर्षीच्या खासदारीने पाच वर्षामध्ये ज्या खासदारांनी काम केलं, मला वाटतं त्यांचा चेहरा पाच वर्षानंतर आपण आत्ता बघितला. आणि मला एक सांगावंसं वाटतंय की आम्ही एका कामानिमित्त त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांनी एक काम मंजूर पण केलं आणि पाठपुरावा न केल्यामुळं त्या कामाचा फंड परत गेला, रिटर्न गेला. तर त्यानंतर आम्ही आदरणीय अजितदादा पवार यांच्याकडे गेलो, त्यांच्या पीएनशी बोललो आणि नंतर त्यांनी पाठपुरावा करून तो फंड रिटर्न गेलेला परत आणला आणि ते आज आमच्या कुंजीरवाडी येथील साखर पुलाचं काम मार्गी लागलं. आणि त्याच्या भूमिपूजनासाठी सुद्धा आम्ही त्यांना बऱ्याच वेळा फोन केला, त्यांनी काही फोन रिसीव्ह केला नाही आणि त्यांच्या पीएनी पण कधी फोन उचलला नाही. मला वाटतं मी दहा ते पंधरा वेळा फोन केला असेल, त्यांच्याकडून काही रिप्लाय आला नाही. शेवटी आम्ही सगळ्या गावकऱ्यांनी मिळून त्या पुलाचं भूमिपूजन केलं. आणि शिवाजीदादा adhalrao patil यांच्याविषयी जर सांगायचं म्हटलं तर त्यांना तुम्ही आत्ता सुद्धा फोन केला तरी ते तुमचा फोन उचलतील आणि जरी उचलता नाही आला तरी तुम्हाला कॉल बॅक करतील. म्हणजे हा फरक आहे.
पण अमोल कोल्हेंच्याच माध्यमातून तो निधी आलेला आहे असं चर्चा तर होतीये.
आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून तो निधी आला होता, ठीक आहे, तो खासदार निधी मार्फत आला, पण तो आज जर बघितलं आपल्या हवेली तालुक्यामध्ये नियोजन समितीच्या मार्फत जवळपास एकवीस कोटीचा फंड अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपल्या हवेली तालुक्यामध्ये आलाय. त्याच्यामधला आमच्या गावामध्ये कुंजीरवाडी गावामध्ये जर विचार केला तर जवळपास अठ्याहत्तर लाखाचा फंड दोन ते तीन महिन्यामध्ये आपल्याला उपलब्ध झाला आणि त्याच्यापैकी काही मला वाटतं काही वर्क ऑर्डर झालं नाही, प्रमा झाला नाही, असा तो एक सत्तर लाखाचा फंड, तर दीड कोटीचा फंड आदरणीय अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून, जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून, आदरणीय दिलीप नाना वाल्हेकर यांच्या माध्यमातून आपल्या कुंजीरवाडी गावालाच काय तर पूर्ण हवेली तालुक्याला मिळाला. तर मला वाटतं विकास जर बघितला असेल तर अजितदादांसारखा दुसरा माणूस आपल्या महाराष्ट्रामध्ये सापडणार नाही आणि अजितदादांच्या सोबत राहावं असं शिवाजीदादा adhalrao patil आपले खासदार आहेत, तर त्यांनी सुद्धा हा पाच वर्ष खासदार नसताना सुद्धा त्यांनी बऱ्याचशा गावामध्ये निधी वाटपाचं काम केलंय, चांगल्या प्रमाणामध्ये केलंय. आणि अजून एक गोष्ट मला नमूद करायची वाटते की हा एकच खासदार असेल ज्या ठिकाणी ज्यांच्या घरी आजपर्यंत आजही दर रविवारी जनता दरबार भरतो, लोक त्यांच्याकडे येतात, प्रश्न मांडतात, त्यांच्या अडचणी सोडवण्याचं काम आदरणीय शिवाजीदादा adhalrao patil करतात. म्हणून मला असं वाटतं की लोकांनी भावनिक न होता जो माणूस काम करतो, विकास करतो, त्याच्या मागे आपण ठामपणे राहावं राहिलं पाहिजे. आता मला अजून एक गोष्ट इथं सांगायची,
विकासाला महत्व द्यावं असं यांना वाटतंय आणि यांनी जो जो काही निधी ग्रामपंचायतमध्ये आला पण amol kolhe त्या विकास उद्घाटनाला उपस्थित नव्हते असा त्यांचा आरोप आहे. नेमकं कसं वाटतं की याकडे कसं बघताय?
माझं असं म्हणणं आहे की चालू पंचवार्षिकला कोणी खासदार जरी असलं तरी सोलापूर हायवेटच आमचं कुंजीरवाडी गाव आहे. दरवर्षी इलेक्शनला या ठिकाणी पाच वर्षातनं सभा घेतल्या जातात, कार्यकर्ते गोळा केले जातात, प्रचार केला जातो. प्रचारासोबत पाच वर्षानंतर ते काय सगळं संपून जातं. ठराविक कार्यकर्ते चर्चेत राहतात, जे तळागाळातले जे छोटे कार्यकर्ते ते प्रचाराला पळतात, एका आशेने पळतात की कुठेतरी एखादा इंडस्ट्रियल झोन आलं इथं, कुठेतरी काम मिळेल, कंपनी होईल, टेंडर मिळेल, ह्या हिशोबाने काही लोकांचे टार्गेट असतात, काही लोकांच्या डोक्यात वेगळं टार्गेट असतं. परंतु जर ह्या ठिकाणी ह्या एवढ्या मोठ्या हायवेटच जर गाव असेल तर ह्या गावाच्या कडेला इंडस्ट्रियल झोन पण पडलेला आहे. एखाद्या कंपन्या आल्या, दोन चार चांगल्या कंपन्या आल्या, गावातील तीस चाळीस पोरांचं जर भलं झालं तर त्या अनुषंगाने तो खासदार कायम त्या पोरांच्या लक्षात राहील आणि दरवर्षी असं कोणाला सांगायला गरज पडणार नाही की या खासदाराचं काम करायचं का त्या खासदाराचं काम करायचं.
नेमकं सर्वसामान्य म्हणून तुम्हाला काय वाटतं की खासदार कसा असावा किंवा खासदाराने कुठल्या आपल्या इथे काही निधी आणलाय का, त्या संदर्भात नेमकं काय?
खरं पाहायला गेलं तर ही देशाची निवडणूक आहे. देशाची निवडणूक चालू असताना गेले दहा वर्ष भाजप सत्तेत आहे. आता पुन्हा भाजप देश निवडणुकीला सामोरे जातोय. हे करत असताना गेले दहा वर्ष सत्तेत असताना आपण काय कामं केली हे लोकांपुढे मांडणं गरजेचं आहे. परंतु आज तसं होत नाहीये. गेले दहा वर्ष बेरोजगारी, महागाई, अं, अं, काळा पैसा भारतात आणणं किंवा नोटबंदी ह्या विषयात काय फायदा झाला देशाला हे समजून सांगणं देशाच्या राज्यकर्त्यांनी गरजेचं आहे. पण तो मुद्दा आज कुठे कुठल्याही प्रचारात तो मुद्दा घेतला जात नाहीये. केवळ राम मंदिर, धर्म, जात ह्याच्यावर देश विभागला जाऊन जसं इंग्रजांनी डिवाइड अँड रूल हा नियम आणला त्या पद्धतीने हे राज्य करण्याचं काम बीजेपी सरकार करते. आणि गेल्या दहा वर्षापूर्वी मोदींनी भ्रष्टाचार मुक्त भारत ही घोषणा दिली होती, परंतु आता भ्रष्टाचारयुक्त भाजप ही पद्धत हे त्यांनी सगळं अवलंबून E D, C B I, I T सगळं स्वायत्त संस्था स्वतःच्या ताब्यात ठेवून आपल्या मनमानी कारभार राबवून जो विरोधी जाईल त्याच्यावरती चौकशी लावणे, त्याला आपल्या पक्षात घेणे आणि त्याला क्लीन चिट देणे हा सर्व कारभार बीजेपी सरकार करते आणि तसं इथं लोक शिरूर लोकसभेचा विचार करता खासदार हा संसदेत प्रश्न मांडणारा असावा. तो कुणाच्या कार्यक्रमाला आला पाहिजे, वैयक्तिक कुणाचे काम कुणाच्या वैयक्तिक कार्यक्रमाला आला पाहिजे असं नाही पाहिजे.
खासदार हा जनतेचे प्रश्न संसदेनं मांडणारा असावा असं का- काही अ, सामान्य कार्यकर्त्यांकडनं बोललं जाते. नेमका कुठल्या मुद्द्यावरती ही निवडणूक अ, लढवली जाते किंवा तुम्हाला कुठला मुद्दा महत्वाचा वाटतो आणि स्थानिक जे आपण गणित पाहतो राजकारणात त्याकडे कसं पाहतो?
स्थानिक गणित जर बघितलं तर आता ओव्हरऑल आपण जर ग्राउंड लेवलवर बघितलं तर अं, मी नक्की सांगेल की डॉक्टर amol kolhe यांच्या बाजूने पूर्णपणे हा कल दिसतोय. त्याच्या मागची कारणं बरीच आहेत. त्याच्या मागची कारणं म्हणजे काय आहे की आपण लोकांनी गेल्या पाच वर्षामध्ये बघ, करोना काळामध्ये, करोना काळ असू द्या, अं, त्या काळामध्ये त्यांची जी मदत आपल्याला गरज होती, जागोजागी आपल्याला गरज रिक्वायरमेंट होती, त्या ठिकाणी त्यांनी आपल्याला सगळ्यांना सहकार्य केलेलं आहे. ते तेव्हा मला वीसची गोष्ट असेल, ते लोक म्हणतात की आले नाही, तर पण ते स्वतः विश्वराज हॉस्पिटल किंवा बाकीच्या परिसरामध्ये इथे लॉकडाऊन होता, तर लॉकडाऊनच्या वेळेस लोकांना, बाहेरगावच्या लोकांना जाणं येणं <clears throat> त्यासाठी खासदारांची सही किंवा रिक्वायरमेंट किंवा त्यांचा फॉलोअप, फीडबॅक, फॉलोअप लागत होता. तर ह्या आमदारांनी स्वतः वैयक्तिकरित्या बऱ्याच लोकांना डायरेक्टली मदत पण केलेली. आता आपण म्हणतो खासदार निधी आपल्याला मिळाला नाही, पण लोक हा विचार करतात का की दोन हजार वीस, दोन हजार एकवीस हे जे दोन वर्ष प्रथ- प्रथम दोन वर्ष असतात ही पूर्णपणे कोरोना काळामध्ये लोकांची गेली, दोन हजार बावीस पर्यंत आपण म्हणूया. त्या काळामध्ये पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी खासदारांचा पूर्णपणे निधी हा रद्दबातल केला होता आणि तो निधी देशासाठी वापरायचा असं ठरवलं होतं. आता ते ठरवल्यानंतर मला सांगा, पहिल्या तीन वर्षामध्ये तुम्हाला कामं मिळतील का? तुमची कामं होतील का खासदार निधीच्या मार्फत? तर होऊ शकत नाहीत. राहिले किती नंतर वर्ष? दोन वर्ष. दोन वर्ष तुम्ही कॉल तुम्ही कामांचा एवढा मोठा परिसर आहे, एवढ्या मोठ्या परिसरामध्ये किती लोकांची कामं होतील दोन वर्षामध्ये? हा आपण साधा विचार करायचा.
तुमचे स्थानिक स्थानिक मुद्दे धरूयात आपण. नेमकं तुमचा तुमचा जो रोडचा विषय, ट्रॅफिक खूप प्रमाणात होते, स्थानिकांना पाहिजे तसा रोजगार नाही, त्याबद्दल नेमकं तुमच्या खासदारांनी काय केलं?
आपण स्थानिक हम्म. आता स्थानिकांना रोजगार नाहीये आपण असं म्हणतोय, पण आपण जर नीट विचार केला, आपला हा जो भाग आहे हा एक शेतीच्या रिलेटेड आणि व्यावसायिक भाग आहे, त्यामुळे रोजगाराचा प्रश्न मी म्हणेल कोणाला आहे, शिकलेला जो युवक आहे त्याला रोजगाराचा प्रॉब्लेम आपल्या इथं नक्कीच आहे, शंभर टक्के आहे. कारण आपल्या इथं ना एम I D C आहे जवळपास, ना आपल्याकडे कोणते कारखाने आहेत. जो यशवंत सहकारी साखर कारखाना होता दोन हजार बारा अकरा मध्ये मला वाटतंय तो बंद पडला. अं, मुख्यमंत्री फडणवीसांनी दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये पहिल्याच मंत्रिमंडळात किंवा पहिल्याच मीटिंगमध्ये आम्ही या कारखान्याचा विषय निकाली काढू असं सांगितलं होतं. त्याला आता दहा वर्ष होऊन गेली. दहा वर्षांतर कुठं कोर्ट- कोर्टाच्या मार्फत तिथं इलेक्शन. मला सांगा, जिथं ज्या ठिकाणी तुमचा एक कारखाना जो ह्या भागाची संजीवनी होती तो कारखाना जर बंद ठेवला गेला, कुठला कारखानदार या पट्ट्यामध्ये येईल? येणारच नाही ना. कारण कारण प्रॉब्लेम काय? स्थानिक राजकारण. स्थानिक राजकारण कोणाचा? मुजोरपणा. मुजोरपणा कोणाचा? तर आपण नीट बघितलं, आज नीट विचार केला तर मला मत द्या, नाही तर मी तुमची कामं करणार नाही, तुम्हाला फंड देणार नाही. हे कोण बोलतं आपल्या अख्ख्या रा- राज्यामध्ये? एक म्हणजे अजित पवार.
काँ- काँग्रेसकडनं बोललं जातंय की जर मोदी चारशे पार झाले तर देशामध्ये अनागोंदी कारभार चालू होईल, त्याच्यात काय तथ्य आहे?
शंभर विचार करा, आता तीनशे सीटच आहेत, बरोबर, तीनशे सव्वा तीनशे, त्यातच अनागोंदी कारभार चालू आहे. जर चारशे मिळाले तर काय होईल? ह्याच्यापेक्षा अजून वाईट बिकट परिस्थिती होणार आहे. आज तुम्ही जागोजागी हिंदू मुस्लिम करताय, जागोजागी तुम्हाला मतदान हवंय तर तुम्ही त्या अं, मुस्लिमांच्या दर्ग्यामध्ये पण जाताय, मुस्लिमांच्या अं, अं, काय म्हणतो आपण त्याला चर्चमध्ये, ख्रिश्चनांच्या चर्चमध्ये जाताय. तिथून बाहेर पडला की तुम्हाला हिंदू मुस्लिम कसं काय सुचतंय? जागोजागी डिवाइड अँड रूल हा सध्याचा प्रकार चालू आहे आणि हा देशासाठी घातक आहे, सर्वात अगोदर घातक आहे.
नेमकं कसं बघता तुम्ही या स्थानिक अं, मुद्द्यांकडे किंवा तुमच्या खासदार, जे येणारा खासदार किंवा जो पाठीमागे खासदार होता त्याच्याकडनं नेमकी विकास कामं झालेत नाही झालेत, किंवा तुमच्या मनातील नेमका खासदार कोण असेल?
ऍक्च्युली गेल्या पाच वर्षात शिरूर हवेलीचे खासदार या ठिकाणी पाच वर्षात आमच्याकडे कधी आलेच नाही. पाच वर्षानंतर आले, स्थानिक काही निधी दिला त्यांनी, परंतु त्याच्यापेक्षा जास्त निधी पुणे जिल्हा नियोजन समितीमार्फत आम्हाला मिळाला. हे करत असताना देश हा पूर्ण जातीविती, जाती पाती, संपूर्ण धर्म या सर्वांचा मिळून बनलेला भारत देश आहे. तर हे जातीपातीचं राजकारण हे आपल्या भारतात आपण खेळू, काही हरकत नाही. पण उच्च लेवलवरती, जगाच्या लेवलवरती जर आपल्याला पाहायचं असेल तर भारताकडे जर कुणी अं, डोळे वाटरून जर बघितलं तर त्याचे डोळे काढण्याची ताकद फक्त ही फक्त मोदींकडे दिसते, एवढं फक्त आम्हाला वाटतंय.
म्हणजे स्थानिक मुद्दे, मा- महागाई असेल, रोजगार असेल, त्याच्यावरती काय नेमकं?
स्थानिक मुद्दे हे चालूच राहणार आहे. तर महागाईवरती बोलायचं झालं तर महागाई जे तुम्ही काही वर्षापूर्वी चार लाख रुपयाला जर गुंठा घेतला असेल वीस वर्षापूर्वी, तर आज तो गुंठा तुम्ही वीस लाख रुपयाला विकणारच आहे. तसंच तुम्ही चार प- वीस वर्षापूर्वी जर सिलेंडर चारशे रुपयाला घ्यायला गेला तर आज तर त्याची किंमत वाढणारच आहे. जर तुम्ही चारशे रुपयाला सिलेंडर मागितला तर उपयोग होणार नाही, कारण हा विकास आता वाढत चालणार आहे, महागाई वाढतच जाणार आहे, असा प्रकार आहे.
या मुद्द्यावरती प्रकाशजींना काहीतरी नेमकं बोलायचंय, काय सांगा?
मला एक बोलायचं आहे की आपण म्हणतो की डोळे वटारले नाही पाहिजे आपल्याकडे लोकांनी किंवा बाहेरच्या देशांनी. पाकिस्तानने पुलवामामध्ये येऊन जवळपास आपल्या चाळीस जवानांना जाग्यावर शहीद केलं. आरडीएक्स आला कुठे? तो तो दोनशे किलोचा आरडीएक्स होता, तो भारतामध्ये आला कुठून? त्याच्यावर आपला कंट्रोल होता? झिरो कंट्रोल होता. आज चीनची परिस्थिती जर तुम्ही बघितली, अत्यंत वाईट. आपला तो भाग जो आहे डोकलामचा भाग, जवळपास बीजेपी खासदारांनी स्वतः ऑन रेकॉर्ड बोललंय. काय बोललंय की बाबा चीन जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर इंडियामध्ये आलाय, म्हणजे इंडियाची बॉर्डर क्रॉस करून जवळपास पन्नास ते साठ किलोमीटर हे चीननी काबीज केलेलं आहे.
आज कोणता मंत्री, विदेश मंत्री शंकर जयशंकरजी काय बोलतायत की आम्ही ह्या गोष्टींसाठी भांडायचं का? ऑन रेकॉर्ड आहे. आम्ही ह्या चीन सारख्या महासत्तेबरोबर ह्या गोष्टींसाठी भांडायचं का? ऑन रेकॉर्ड कोण बोललंय? बीजेपीचे विदेश मंत्री जयशंकर. लक्षात घ्या, आज मोदी चीन बद्दल एक शब्द बोलत नाहीये, जेव्हा साठ किलोमीटर चीन आतमध्ये आलं. त्यामुळे आंतरराष्ट्रीय स्तरावर आपली किंमत काय आहे हे आपण ह्यातूनच समजून घ्यायची. जर आपण रिटॅलिएट करू शकत नाहीये, ना पाकिस्तानला रिटॅलिएट करू शकतोय ना चीनला रिटॅलिएट करू शकतोय, असला पंतप्रधान काय कामाचा? शून्य कामाचा.
एकीकडे स्थानिक मुद्दे असतील तर एकीकडे अं, स्थानिक मुद्दे, रोजगार, महागाई या संदर्भात असतील, तर दुसरीकडे केंद्रातील नेमक्या अं, कशा सीमा सीमांवरती उल्लंघन केले जाते हे मुद्दे आपल्याला चर्चेत करण्यात येत आहेत.
ज्या एक मिनिट, एक मिनिट, अजून बोलायचं.
कसं पाहता याकडे की तुमच्या मनातील खासदार किंवा खासदारांनी काय केलंय किंवा भविष्यातील खासदार कोण असावा?
खरं तर या मतदारसंघाचं दुर्भाग्य म्हणावं लागेल, कारण दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत जेव्हा देशात सर्वत्र मोदी साहेबांचा एक मोठा विजय झाला, तीनशे तीन खासदार त्या ठिकाणी निवडून आले, परंतु या मतदारसंघात एक बहिरूपी म्हणावं लागेल त्याला, त्याला कलाकार पण म्हणता येणार नाही, कारण त्यांनी त्यावेळेस शब्द दिला होता, जर मला या मतदारसंघातल्या जनतेने निवडून दिलं तर कुठल्या सिरियलमध्ये कुठल्याही चित्रपटात काम करणार नाही. आणि त्यानंतर आपण पाहतो त्यांनी नथुराम गोडसेची सुद्धा भूमिका केली आणि त्यावेळेस त्यांनी मतं मागताना छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा वापर केला. लोकांनाही थोडीशी भुरळ पडली की चला टीव्हीतला कलाकार आपल्या गावात येतोय, लोक त्याला पाहायलाही जमा झाले. परंतु त्यानंतर amol kolhe साहेब लोकांना फक्त टीव्हीतच पाहायला मिळेल. त्या मतदारसंघानुसार गेली पाच वर्षात कोल्हे साहेबांच्या माध्यमातून एकही रुपयाचा निधी आपल्या तरी मला वाटतं शिरूर मतदारसंघात एक रुपयाचा सुद्धा निधी आलेला नाही. आणि एक चांगला खासदार, जे तीन टर्म खासदार होते या मतदारसंघाचे shivaji adhalrao patil, आजही ते जनतेचे काम करताना आजही जनता दरबार भरवतात, आजही ते खासदार नसताना डीपीडीसीच्या माध्यमातून त्यांनी प्रचंड निधी या मतदारसंघात दिलेला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा वेळ आलेली आहे या जो चांगला कलाकार आहे amol kolhe साहेब, त्यांना त्यांचा कलाकाराचा मंच माघारी देण्याची आणि एक लोकप्रतिनिधी कसा असावा तो shivajirao adhalrao patil यांच्यासारखा असावा आणि या प्रतिनिधीला पुन्हा एकदा आपल्याला संसदेत पाठवण्याची वेळ आलेली.
पण amol kolhe यांना संसदरत्न पट्टू म्हणून ओळखलं जाते, ते काय म्हणजे त्यात काय तथ्य आहे?
त्या, त्या संदर्भात ती एक संस्था या संदर्भात निर्णय देत असते, ती सर्वे करत असतात की संसदेत कोण चांगलं बोललं काय केलं, ही संस्थेचा सर्वे असतो, ही काय कुठे सरकारची ही नसती, पदवी नसती. त्याचा खुलासा वारंवार
पण ती संस्था सरकारी संस्थेने मान्यता दिलेली संस्था आहे.
मान्यता जरी दिलेली असली तरी ती स्वायत्त संस्था असते, ती स्वायत्त संस्था असते. जरी मान्यता मान्यता असलेली प्रत्येक गोष्ट आहे भारतात, इलिगल गोष्टींना महत्व नसतं, त्यामुळं त्या गोष्टीला काही जास्त महत्व नाही. तुमचे प्रश्न मांडून भाषण चांगलं करण्यापेक्षा तुमचे प्रश्न सोडवते कोण हे तितकं महत्वाचं आहे. आणि एकीकडे एक प्रचंड मताधिक्याने जर मोदी साहेब तिथं निवडून येणार असतील तर त्यांच्याच विचाराचा खासदार या मतदारसंघात असणं गरजेचं आहे, कारण खासदाराचं जे काम असतं ते शिवाजीदादा adhalrao patil यांनी चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. आणि amol kolhe यांना आज चॅलेंज आहे की त्यांना या मतदारसंघात त्यांना गावाची नावं सुद्धा माहित नसतील, त्यांना त्यांचे कार्यकर्ते जोपर्यंत सांगत नाही ना या मतदारसंघात हे गाव आहे तोपर्यंत त्यांना माहिती सुद्धा होत नाही.
कसं पाहता याकडे सर्व या चर्चेतून काय नेमकं काय तुम्हाला वाटतंय?
नाही, माझ्या मते तर अ, केंद्रामध्ये आतापर्यंत जे मोदींचं दहा वर्षाचं जे कार्य पाहिलं तर अ, मोदीच हवेत केंद्रामध्ये तर. आणि राहता राहिला प्रश्न स्थानिक खासदार, आता गेले पाच वर्षानंतर अ, कोल्हे साहेबांचं दर्शन झालंच नाही. यांनी सांगितल्याप्रमाणे टीव्हीवरती किंवा मालिकेमध्ये दिसत आहेत ते. आणि आढळराव पाटलांचं जर पाहिलं गेलं तर त्यांचं पण काही असं जास्त नाहीये, पण आता जे काही थोड्याफार प्रमाणात त्यांनी कुठल्या तरी माध्यमातून निधी दिलेत आणि ते जनतेचे प्रश्न समजून घेण्याची त्यांची आहे थोडीशी मानसिकता, त्यामुळं केंद्रामध्ये तर मोदीच हवे.
विकासाच्या मुद्द्यावरती केंद्रामध्ये मोदी हवेत असं अं, यांच्याकडनं बोललं जात आहे. नेमकं कसं पाहताय की तुमची जी सा- जे स्थानिक समस्या असतील किंवा इतर गोष्टी असतील त्याच्याकडे त्याकडे कसं पाहताय?
मुळात स्थानिक प्रश्नच का काही लोकांना माहिती नाही. खासदाराकडे कोणता फंड असतो, खासदाराचे जे जिल्हा नियोजन स- समिती संदर्भात काही जण सांगतात की तो निधीचे वर्क ऑर्डरच नाही, त्या कामाला ते आधी प्राधान्य देतात की ते काम झालं म्हणून. आणि जे व- वास्तविक काम केलेलं आहे खासदारांनी ते मान्य नाही लोकांना.
नेमकं स्थानिक प्रश्न काय आहेत आणि त्याची उपाययोजना काय करता येईल?
स्थानिक उपाययोजना म्हणजे प्रत्येक जणाला असं वाटतं की खासदार माझ्या फक्त फोन केला पाहिजे आणि मला एवढंच पाहिजे, स्थानिक कामं झाली पाहिजे, त्याचं कोणाला अपेक्षा नाही त्या गोष्टीची. लोकांना फक्त खासदारने मला फोन केला, माझ्या पूजेला आल्या, माझ्या अं, नातेवाईकाच्या दहाव्याला आले, हे हा मुळात प्रश्न आहे. त्याच्यामुळे लोकांच्या समस्या असं नाही की अं, कुठल्या तरी गावचे काम झाले पाहिजे, गावाचा पाणी प्रश्न सुटला पाहिजे, कचरा प्रश्न सुटला पाहिजे, हे याची भावना कोण कोणाचीच नाहीये. आतापर्यंत फक्त खासदार आला पाहिजे ना, पंधरा वर्ष ते माजी का झाले हा कोणाच नाव विचारत नाही. ते जर काम करत होते तर मग त्यांना माजी का केलं लोकांनी, हा पण प्रश्न आहे ना. आणि पाच वर्ष तुमच्या खासदार तुमच्या गावोगावी आला पाहिजे त्याचं नाही, तुमच्या गावांच्या लोकांना कोणाला डॉक्टरसाठी सर्टिफिकेट पाहिजे, गावा त्याच्यासाठी अनुदान पाहिजे, त्यासाठी तर त्यांनी लेटर दिले तर ते अं, तुम्ही मान्य केलं पाहिजे ना. आज पासष्ट लाख रुपये निधी पाच वर्षात amol kolhe दिला, मग पंधरा वर्षात आढळरावांनी किती निधी जाहीर के- कुंजीरवाडीमध्ये केला ते मान्य केलं पाहिजे लोकांना, ते सांगितलं पाहिजे की अमुक अमुक पाच लाखाच्या हिशोबाने जरा पंधरा लाख तरी निधी कुंजीरवाडी टाकलाय का? मी दहा वर्ष सदस्य असता की नाही पाठपुरावा करून पण या माणसांनी ते दिलेलं आहे.
मग कसं पाहताय याकडे की अं, स्थानिक मुद्दे असतील किंवा रोजगार असेल किंवा इतर जो तुमच्या अं, या ठिकाणी जो आता हवे बघतोय त्या हवे रोडवरती खूप मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक होतंय, या संदर्भात नेमकं कसं बघता?
स्थानिक मुद्द्याचा आता ही आहे देश देश पातळीवरची निवडणूक, आलं का लक्षात? मला एकच दोन प्रश्न विचारायचे होते. यावेळेस मोदी सरकार पहिल्यांदा दोन हजार चौदाला मोदी साहेब उभा राहिले, त्यावेळेस सुद्धा मी राष्ट्रवादीचा कार्यकर्ता होतो आणि आज पण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता आहे. पण त्यावेळेस माझ्या पोस्ट आहेत की आपकी बार मोदी सरकार. तर मला पण वाटलं होतं की बाबा देशात मोदी काहीतरी करेल, पण अं, खोटं बोल पण रेटून बोल, रोजगार गेला, युवक बेरोजगार झाले. आणि तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतो, जेव्हा साडेतीनशेला सिलेंडर होता तीनशे साठला, तेव्हा ह्यांचेच लोक सिलेंडर घेऊन रोडने फिरायचे. हा ठीक आहे, तुम्ही वाढवा, पण एवढं साडेतीनशे डायरेक्ट बाराशे अकराशे. काँग्रेसच्या काळात बॅरलचा रेट काय होतो पेट्रोल डिझेलच्या खर्चामधून? त्यावेळेस सुद्धा काँग्रेसने साठ सत्तर बासष्ट रुपयाच्या पेट्रोल डिझेल विकलं नाही. हा, आणि तुमच्या ह्याच्यात आता बॅरलचा रेट कमी असताना तुम्ही
महागाईवरती सरकारचं कंट्रोल नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
अजिबात नाही, अजिबात नाही. फक्त लूटमार चालू आहे देशात आणि एकच जाती जात जात धर्म ह्याच्यावर बाकी काही नाही, काम शून्य आहे. एक एक लाख टक्का सांगतो.
अशा अनेक प्रतिक्रिया आहे विविध सामान्य जनतेकडे येत आहेत. जात, धर्म, देश याच्या पलीकडे यांना कुठल्याही प्रकारचा मुद्दा सापडत नाही असं स्थानिक मुद्दे सांगतात. तर एकीकडे नरेंद्र मोदी हे चारशे पारची घोषणा जी केलेली आहे ती नेम- नेमकी पार पाडणार आणि केंद्रामध्ये न- नरेंद्र मोदीचे सरकार हे निश्चित राहणार असं संमिश्र प्रतिक्रिया ही अ, सामाजिक स्तरातून आपल्याला पाहायला मिळते. कॅमेरामॅन सुनील शिरसाटसह मी विजय रणदिवे, Max Maharashtra.